याला पण इथे त्याच्या सानिध्यात रिलीज करून देऊयात.
वडा लागला जीव. पळा ती पणी. पळा पळा पाय पाय कुठं आता.
नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण साबरा गावामध्ये आलोय, सुरेश सुतार यांच्या इथे. त्यांच्या घरामध्ये एक साप निघालाय, बघूया करूयात रेस्क्यू. बाजूला कुठे?
सीध्या वय धर. तुपलंच नाव लागलं मुडकवरी या.
पिंडीतला ते ते कॅनीजवळ तोंड.
सध्या वातावरण गरम होत आहे मित्रांनो, त्यामुळे साप असे थंड ठिकाणी येऊन बसतात.
ते कॅनीजवळ तोंड वरच्या.
बघू शकता एक विषारी साप आहे, भारतीय नाग. करूयात रेस्क्यू.
चालला. धरला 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 आला. मग वडा लागला जीव. पळा ती पणी. पळा पळा पाय पाय कुठं आता. या पाराखाली पाराखाली घ्यायला मंडळी पाहा लागली ना त्याला. नाही नाही.
कुठे नाही जात तो, त्या सागेर आमच्या वाड्यातला तो.
हा. हो पाय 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 सीधा नाही धरला का नाही? तो म्हणलं तर काय सीधा धरते.
साधा असता त्याला धरायला दिला असता गवाई कलर मध्ये.
त्यो त्याच्या बाथरूम मध्ये होता. आता खातीर येईल का त्यो?
नाही नाही, काठी
बराच थांबला तू का तुझा मग?
थंडी जागा आहे ना, सध्या वातावरण गरम व्हायला लागलं.
पक्क धरा बरोबर.
युट्यूबवर येतेच नव्हत्या.
भरणी तीच भरणी बाबा.
हे तर जमत नसते का रे बा?
दमते ना, दम कस दमणार कसा नाही, आपण पळू पळू किती पळणार आहे.
हो, ते म्हणला जमत नसते का?
सट सटकत नाही, सटकत नाही.
त्याच्या रोडवर घे ना.
अरे.
चला इकडे आणि इकडे.
ए बंटीदा.
ए, आमचा सराफ आहे.
<laughs>
काय हाल भेटते झाले.
बस बस बस.
हा उजवा चेहरा, उजवा चेहरा ना याला भोकड मारला लागते ना.
नाही, दामन आहे ना तिच्यात, दाबन दे ना.
ए आरती दाबण आहे ना.
दाबन याच्यात काढ, समोरच्या याच्यात दे. समोरच्या याच्यात द्या.
हे बघ पाय.
आहे का समोर समोर? आरती खाली नको टेकू.
विषारी साप नावाचं विष असते.
हे धर नारायण,
शक्यतो दारात पावसाळ्याची अडचण ठेवू नका. अशा अडचणीत साप येऊन बसतच
नारायण
हो ना, आला लावून
असतात.
हे धर ना.
जास्त परेशान न करता कट करून घ्या.
लाय ना रे,
पावजा भरणी द्या, भरणी
ए दाबन कुठे?
ती काय भोकड मारला लागते ना.
द्या, भरणी.
भरणी द्या पहिले, मग दा म्हणा रे. अरे उभी डोनाजी.
ताण लागली तरी
अरे भरणीत गेल्यावर सगळ्याच दाखवतो तू. गेला तू आता.
आमचा आहे ना तो.
ए झाकण देणार दा.
हो ना, हो ना, मी तर झाकण घेऊन आता घेऊन जातो.
थांब थांब थांब.
कुठल्या हाताने लावणार?
पाहून तिथं आता घेऊन जातो,
झाला मित्रांनो सुरक्षित रेस्क्यू. काळजी घ्या, सध्या पावसाचे दिवस सुरू आहे आणि वातावरण गरम आहे, त्यामुळे साप आपल्या घरात अशा अडीअडचणीत येऊन जातात किंवा भक्ष्या शोधात आपल्या घरात जर उंदरं असतील तर शक्यतो नळे बुजवा, उंदरं झाले नाही पाहिजे याची काळजी घ्या, कारण की साप उंदरांना खाण्यासाठी आपल्या घरात येतो आणि थंड जागा बघण्यासाठी.
चला बाबा झालं ना.
झाला एक विषारी साप रेस्क्यू, भारतीय नाग. लवकरच या सापाला याच्या सानिध्यात सोडून देऊयात. सुरेश सदार यांच्या घरी हा साप आपण रेस्क्यू केला, लवकरच या सापाला याच्या सानिध्यात पर्यावरणात सोडून देऊयात. ठीक आहे, धन्यवाद.
काढून घे सरपंच.
छत्री पाण्याची नाही.
हाय मित्रांनो, साबरा गावामध्येच आपण त्याच दिवशी दोन कॉल रेस्क्यू केले होते. एक संडास बाथरूममधला आणि हा संडास बाथरूमच्या आधी पकडलेला साप सुरेश स सरदा सदार यांच्या इथे रेस्क्यू केला होता. बघू शकता गवाळी कलर, थोडा लाल कलरमध्ये भारतीय नाग. हाही फणा काढणारा बघू शकता विषारी साप नाग, दुसरा कोणताही साप फणा काढत नाही. याला पण इथे त्याच्या सानिध्यात रिलीज करून देऊयात.
कोणताही साप चावल्यास सरळ सरकारी दवाखान्यामध्ये जा. प्रायव्हेटमध्ये गेल्यावर तुम्हाला खर्च येऊ शकतो. असा साप चावला तर यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं वेनम असते आणि लय एक नंबरला जीव या सापाने जातो मित्रांनो चावल्यानंतर.
देवात मित्रांनो सोडून बघू शकता गवाळी कलर, लाल कलरमध्ये आहे थोडा. देवात सोडून.
गेला मित्रांनो हाही सोडून. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर subscribe नक्की करा. ठीक आहे, धन्यवाद.